सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा रचना श्री गुरु दत्तचरणी अर्पण. सगळ्यांसाठी सगळं करताना स्वतःला तू विसरू नकोस. सगळ्यांसाठी सगळं करताना स्वतःला तू विसरू नकोस. दत्त असता पाठीशी निराशेच्या गर्तेत पडू नकोस. सगळ्यांसाठी सगळं करताना स्वतःला तू विसरू नकोस. संसाराच्या रहाट गाडग्यात होत आहे तुझी दमछाक. संसाराच्या रहाट गाडग्यात होत आहे तुझी दमछाक. सगळी कर्तव्य पार पाडत लढतेस तू फार छान. सगळ्यांसाठी सगळं करताना स्वतःला तू विसरू नकोस. मनातल्या इच्छा मात्र तू तुझ्या मारू नकोस. मनातल्या इच्छा मात्र तू तुझ्या मारू नकोस. दत्त आहेत पाठीशी अशी कोलमडून जाऊ नकोस. दत्त आहेत पाठीशी अशी कोलमडून जाऊ नकोस. घरात आणि बाहेरही वावरतेस तू हसून. घरात आणि बाहेरही वावरतेस तू हसून. सगळ्यांना सामोरी जातेस तू तुझे आसू लपवून. घरात आणि बाहेरही वावरतेस तू हसून. तूही जरासी वाग की हवे आहे तुला जसे. तूही जरासी वाग की हवे आहे तुला जसे. छोट्या छोट्या क्षणातही बघ लपलेले असते सुख कसे. छोट्या छोट्या क्षणातही बघ लपलेले असते सुख कसे. होऊनी जरासी जागी सावर तू स्वतःला. होऊनी जरासी जागी सावर तू स्वतःला. घेऊनी कवेत आकाश घाल गवसणी त्याला. घेऊनी कवेत आकाश घाल गवसणी त्याला. नमवनी एकदा माथा जाऊनी पूर्ण शरण दत्तांना. नमवनी एकदा माथा जाऊनी पूर्ण शरण दत्तांना. ठेवूनी विश्वास त्यांच्यावरी घेऊनच भरारी आता. ठेवून विश्वास त्यांच्यावरी घेऊनच भरारी आता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.